1 जानेवारी 2024 पासून रेशन धान्य वितरण बेमुदत बंद ठेवलं जाणार आहे. संघटनेच्या शिष्टमंडळानं जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांना याबाबत इशारा नोटीस दिली आहे. मोफत धान्य वितरणाचे थकीत 1 कोटी 85 लाख रुपये कमिशन आणि ई पॉज मशीनसह इतर मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा संप पुकारलाय.
रेशन धान्य दुकानदार संघटनेनं नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे 1 जानेवारी 2024 पासून रेशन धान्य वितरण बंद ठेवून संपावर जाण्याचा इशारा दिलाय. रेशन दुकानदार संघटनेच्या शिष्टमंडळानं याबाबत जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांना माहिती दिली. मे 2021मध्ये महाराष्ट्र शासनानं मोफत रेशन धान्य वितरणाचे आदेश दिले. त्यानंतर Kolhapur जिल्ह्यातील सुमारे 1670 रेशन दुकानदारांनी शिधापत्रिका धारकांना मोफत धान्य वितरित केलं. या कामासाठी रेशन धान्य दुकानदारांना प्रति क्विंटल 150 रुपये कमिशन मिळालं. मे 2021 या महिन्यातील 1 कोटी 85 लाख रुपये कमिशन शासनाकडे थकीत आहे. वेळोवेळी मागणी करूनही थकीत रक्कम दिलेली नाही. डिसेंबर 2022मध्ये जिल्ह्यातील सुमारे 200 दुकानदारांनी रेशन धान्यासाठी चलन भरलं, पण शासनानं मोफत धान्याची योजना सुरूच ठेवली. त्यामुळं धान्यासाठी भरलेले 25 लाख रुपये अडकून पडलेत. ही रक्कम तातडीनं द्यावी. ई पॉज मशीनमधील तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी तालुका स्तरावर ऑपरेटर नेमावा, अशा मागण्या संघटनेनं केल्या आहेत. या मागण्यांबाबत शासनाला अहवाल पाठवून पाठपुरावा करण्याचं आश्वासन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी दिले. यावेळी रवी मोरे, अबू बारगीर, गजानन हवालदार यांच्यासह रेशन दुकानदार उपस्थित होते.